Dinu शेठला मुक्ती मिळालेली नाही अजून.
मडक्याचं काय?
आपण जे करतोय ते बरोबर आहे ना रे?
अरे त्या मडक्याचा विषय लय बेकार असतो.
आहे आहे आहे. माझा जारण, मुंजा, खवीस, हडळ, काळी माया सगळ्यावर विश्वास आहे. एवढंच नाही तर मा, स्त्री, भूलभुलैया यावरही विश्वास आहे.
तो इसमें क्या प्रॉब्लम है?
मी ना आता ब्लॅक मॅजिकवर एक पुस्तकच काढतो, नाही तर काळ्या जादूचे क्लासेसच सुरू करतो.
Wait a minute. Who are you?
अरे हे काय चालू आहे? अजून एक हॉरर चित्रपट, सगळ्या भूतांचा आणि काळ्या जादूचा गेट टुगेदर चालू आहे सध्या थिएटरमध्ये. नमो नमः पुक्कीस. आपण पाहता ये तो बस ट्रेलर है आणि आज आपण रिव्ह्यू करतोय जारणच्या ट्रेलरचा.
दुष्टमिष्ट पापे चांडाळाची.
पूर्वी लोक म्हणायची मराठीत काही नवीन होत नाही, एक्सपेरिमेंट करत नाहीत. आता नवीन काही येत आहे तर एकाच वेळी सगळी जनता सेमच एक्सपेरिमेंट करतात.
आपण सिटीजन ऑफ this country.
नशीब भूत तरी प्रत्येकानं वेगवेगळं निवडलंय.
कौन है ये लोग?
<laughs> तर पुढे जाण्याआधी जारण म्हणजे काय ते समजून घेऊ.
तुझा जारणावर विश्वास आहे?
जारण म्हणजे?
जारण म्हणजे ब्लॅक मॅजिक.
आईला सिनेमातच उत्तर दिले. तर अमृता सुभाष म्हणजेच राधा हिच्या लहानपणी तिच्यासोबत काहीतरी अघटित घडले.
लहानपणी ना माझ्यावर जारण केलं होतं.
तिच्या म्हणण्यानुसार तिच्यावर जारण केलं, त्यामुळे घराची वाताहात झाली.
एक एक करून सोडून गेले सगळे. ओकाबोका झाला वाडा, अंगावर येतो.
घरातून एक एक करून सगळे सोडून गेलेत. आता बऱ्याच काळाने ती पुन्हा एकदा त्या घरात आली. खरं तर ती घरात पाय ठेवायलाही घाबरते.
एकदा का मी आत पाऊल टाकलं ना की मग माझ्या हातात काहीच राहत नाही.
पण शेवटी येतेच. फरक इतकाच की आता ती केवळ मोठीच झालेली नाहीये, तर तिचं लग्न होऊन तिला मुलगी सुद्धा आहे. सई. पण ती आल्यावर पुन्हा तिच्या घरात काहीतरी नको ते घडायला लागतं.
असं म्हणतात की प्लॅनचेटवर बोलावलेले आत्मे परत जातच नाहीत.
लहानपणी तिच्यासोबत जे घडलं होतं ते तिच्या मुलीसोबत घडेल का, हा सगळा तिच्या मनाचा भास आहे की खरंच त्या घरात काहीतरी भयानक आहे, यामागे काळी जादू आहे की खरंच कोणीतरी व्यक्ती जाणीवपूर्वक हे सगळं घडवून आणतो, हे आता सिनेमा पाहूनच कळेल.
पारोशा केराची दृष्ट चुलीत पडो.
एकूणच काय तर भय आणि थ्रिलरचा उत्तम डोस असलेलं कथानक आहे.
हम मालूम है तेरे बाप को मत सिखा, चल.
काजोलचाही असाच एक सिनेमा येतोय, मा.
माँ, पेट में दर्द हो रहा है.
पहली बार है ना सोना?
त्यातही मुलगी आणि आई. मुलीसोबत अघटित घडतं, भयानक शक्ती मुली मागे लागते आणि आई तिला वाचवण्यासाठी जीवाची बाजी लावते.
सॉरी, मला हे नव्हतं बोलायचं. तो वेगळा विषय, तो आपण वेगळ्या व्हिडिओमध्ये पाहू. ती वेगळी horror story.
Sorry, no story.
तर जारणचं दिग्दर्शन केलंय ऋषिकेश गुप्ते यांनी. गुप्ते हे मराठीतील आघाडीचे लेखक आहेत. मानवाच्या मनात कायमच कसलं ना कसलं भय असतं. त्याच भयापोटी तो काही भलीबुरी कृती करत असतो
म्हणजे मला माहिती आहे हा माझा वाडा आहे. वाटतं पुन्हा तसंच झालं तर?
आणि त्यातूनच त्याच्या वाट्याला बरे वाईट परिणाम येतात. अशा या आदिम भावनेला गुप्ते आपल्या लिखाणातून ठोसपणे मांडतात.
सभोवतालच्या वातावरणातील आत्म्यांनो, आम्ही तुम्हाला इथे उपस्थित राहण्यासाठी आवाहन करतो आहोत. तुम्ही या.
माणसा माणसातील मनाची गुंतागुंत, त्यांच्या मनात दडलेली लैंगिक भावना यावरही ते प्रकाश टाकतात. एकूणच काय तर त्यांच्या लिखाणात गूढमयता आणि भयानक या रसाची ताकदीने उधळण केलेली दिसते.
किली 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 किली. जिंदगी ना एक दिस पण चांगला दाखायला मिळणार नाही.
त्यांच्या साहित्यावर नुसती हलकीशी नजर टाकली तरी ते आपल्याला लक्षात येईल. दंशकाल, हाकामारी, अंधारवारी, दैत्यालय, परफेक्टची बाई, फोल्डिंगचा पुरुष अशी त्यांची साहित्य संपदा आहे. इच्छुकांनी जरूर त्यांची पुस्तकं वाचावी. तर त्यांचा हातखंडा असलेल्या विषयावरचा हा जारण येत असल्याने खूपच अपेक्षा आहे. याआधी त्यांनी दिल दिमाग और बत्ती आणि हजार वेळा शोले पाहिलेला माणूस अशा दोन सिनेमांचं दिग्दर्शन केलंय. असो, तर सिनेमातील राधा ही प्रमुख भूमिका साकारली आहे अमृता सुभाष यांनी.
आम्हाला कोण सापडलं बघितलं का? किती गोड आहे ना.
अतिशय पॉवरफुल परफॉर्मन्स त्यांचा दिसतोय. कॅरेक्टरचा आर्क काहीसा वेगळाच आहे.
विद्येने घातपात करण्याचे.
काय चाललंय हे सगळं? तुझा जारणावर विश्वास आहे? जारण म्हणजे?
इतकं वेगवेगळ्या मेंटल स्टेटमध्ये ते कॅरेक्टर दिसतं ना, त्यांच्या आतापर्यंतच्या कारकिर्दीतील सर्वात दमदार भूमिका त्यांना मिळाली.
ये बड़ी अच्छी बात कही आप.
तुम्हाला काय वाटतं कमेंट करून सांगा.
कोई तरीका है भीख मांगने का?
सिनेमात Anita Date यांचीही महत्वाची भूमिका आहे आणि त्याही अगदी वेगळ्याच अवतारात दिसत आहेत. त्यांच्या तोंडून अहिराणी बोली ऐकायला छान वाटते. हा, पण अहिराणी बोलणाऱ्या माझ्या मित्रांच्या म्हणण्यानुसार ती अहिराणी वाटतच नाही, काहीतरी गडबडच वाटते. यात आणखी एक कमाल अभिनेते आहेत आणि ते म्हणजे Kishor Kadam.
तिची रियालिटी ठाऊक आहेच.
खरं तर अतिशय अंडररेटेड कलाकार आहेत. त्यांचं टॅलेंट ना फार काही उत्तमरित्या वापरलं जात नाही, पण या सिनेमात मात्र त्यांची ही उपस्थिती सुखावून जाणारी.
हा?
सिनेमात त्यांच्या जोडीला पौर्णिमा तळवळकर, राजन भिसे, विक्रम गायकवाड अशी उत्तम कलाकारांची फौज आहे. त्यामुळे हा सिनेमा म्हणजे चांगल्या अभिनयाची ट्रीट ठरेल.
आपण तो याग परत करून घ्यायचा का घरात?
सिनेमाची सिनेमॅटोग्राफी अतिशय उत्तम दिसते. म्हणजे जेव्हा छान सौंदर्यपूर्ण दाखवायचं आहे तेव्हा ते व्हिज्युअल व सौंदर्य दाखवतात आणि जेव्हा उरात धडकी भरायची आहे तेव्हा लाईट आणि शॅडोचा खेळ उत्तम पद्धतीने पकडून हवा तो परिणाम साधलेला दिसून येतो. सिनेमाची प्रोडक्शन व्हॅल्यू एकदम रिच आहे असं एकूणच चित्र दिसतंय. हॉरर सिनेमात साऊंड आणि पार्श्वसंगीत अत्यंत महत्वाची भूमिका बजावतात.
राधाचं हे असं किती दिवस चालणार हो?
त्या दृष्टीने ट्रेलरमध्ये तर दोन्हीही गोष्टी कमाल असल्याचं जाणवतं. या सिनेमाची निर्मिती केली आहे अनीस बाझमी यांनी.
अरे क्या क्या करूं मैं इसका?
और हम मुसीबत से कभी भागते नहीं है.
हाँ तो हम भी रंधावा है, मुसीबत आती ना निकल लेते.
हा, बरोबर बरोबर क्लिप लावलीये. हेच welcome Bhool Bhulaiyaa 2, 3 या सिनेमाचे दिग्दर्शक अनीस बाझमी यांनी हा चित्रपट प्रोड्यूस केलाय. आपण इथे बोलतो की मराठी चित्रपट कोण पाहत नाही, मराठीत क्वालिटी नाही, पण मग विचार करायची गोष्ट आहे की हिंदीतले अनीस बाझमी, मॅडॉक फिल्मवाले, जिओ स्टुडिओज,
काळजी करायची काही गरज नाही.
पद्मराज नायर हे सगळे मराठीत काय एवढे इन्व्हेस्ट करतायत? मराठी चित्रपटसृष्टीचे सोनेरी दिवस पुन्हा एकदा येत आहेत का? तुम्हाला काय वाटतं? एकूणच खूपच intense emotion, childhood trauma, disturbed mental state आणि ह्या सगळ्याचा जारणाशी लावलेला संबंध हे या चित्रपटाचं कोर असेल असं वाटतंय.
अच्छा, हमको सिखा रिया है.
किती एलिमेंट आहेत बाबा यात भूताचे. भूताटकी वाडा आहे, प्लॅनचेट गेम आहे, ती एक बाहुली आहे, सगळंच आहे ह्याच्यामध्ये. ट्रेलर ना अगदी शेवटपर्यंत आपली उत्कंठा ताणून ठेवतो. ट्रेलर बरंच काही सांगत असला तरी गोष्ट मात्र पूर्णपणे रिव्हील होऊ देत नाही. ही सिनेमाची मोठी जमेची बाजू. तर जारणचा ट्रेलर रिव्ह्यू कसा वाटला नक्की सांगा. कोणत्या गोष्टीशी तुम्ही सहमत आहात आणि कोणत्या गोष्टीशी सहमत नाही आहात तेही कळवा. चला, बघत रहा Bioscope Arts. नमो नमः पुक्कीज.